वर्षभर आपण ज्या फळाची वाट बघत असतो तो सगळ्यांचा आवडता कोकणचा राजा आणि फळांचा राजा आंबा. खरं तर अक्षय तृतीयेपासून आंबा आणि आंब्याचा रस खायला सुरुवात होते आणि या सीझनमध्ये आपण कैरी आणि आंब्यापासून भरपूर अशा रेसिपीज करत असतो. नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. मिक्सर, ब्लेंडर किंवा पुरणयंत्राचा वापर न करता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीनं आमरस कसा तयार करायचा ते बघूयात. हा आमरस बघा किती मस्त झाला आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एका मोठ्या भांड्यात मी इथं भरपूर असं पाणी घेतलं आहे. रसासाठी मी इथं 3 हापूस आंबे घेतलेत. आता आपण बाजारातून आंबे आणतो त्यावेळी त्याला भरपूर असा चीक असतो आणि धूळ माती लागलेली असते, त्यामुळं आंबे अर्धा तास पाण्यात भिजायला ठेवणार आहे आणि या पाण्यात 1 चमचा मीठ घातलं आहे. आंबे पूर्ण बुडतील असं आपण त्यात पाणी घालायचं आहे. आपण आढीमधून आंबे काढतो त्यावेळी ते गरम असतात. आता या पाण्यामुळं या आंब्याची उष्णता कमी होईल. अर्ध्या तासानंतर आता इथं मी आंबे स्वच्छ असे चोळून घेतलेत आणि ते बाजूला काढून घेतलेत. त्यानंतर ते स्वच्छ नॅपकिनने पुसून घेतलेत. आता आंब्याचा रस करण्यासाठी मी इथं अशी गाळणी घेतली आहे. तुमच्याकडं गाळणी नसेल तर हे पुरणाची चाळण पण तुम्ही वापरू शकता. आता ज्या भांड्यात आपल्याला रस काढायचा आहे त्या भांड्यावर मी अशी ही गाळणी ठेवून घेतली आहे. आता आंब्याच्या देठाकडच्या या भागामध्ये चिकाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं देठाकडचा हा भाग मी इथं असा काढून घेतला आहे. आता कट करताना इथं बघा देठाकडच्या भागातून चीक असा बाहेर येतोय, त्यामुळं देठाकडचा भाग तुम्ही असा कट करून टाका. आता आंब्याची सालं तुम्ही अशी काढू शकता किंवा सुरीच्या मदतीनं पण काढू शकता. आता मी इथं दोन्ही पद्धतीनं तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं सोपं पडेल त्या पद्धतीनं तुम्ही आंब्याची सालं काढून घ्या. असं बटाट्याच्या साल काढायच्या पिलरनं आपण पटापट साल काढू शकतो आणि त्याला अजिबात गराचा भाग राहत नाही.
या आंब्याची आपण अगोदर साल काढून घेतली आहे, तर आता दुसऱ्या पद्धतीनं मी दाखवते आहे. आंबा आपण इथं कट करून घ्यायचा आहे. उरलेले दोन्ही आंबे मी आता अशा पद्धतीनं कट करून घेतलेत. साईडच्या अशा छोट्या दोन फोडी पण मी इथं कट करून घेतल्यात. आंबा मऊ करून पिळून घेऊन त्याचा रस काढता येतो, पण एखादा आंबा जर आतून खराब असेल तर पूर्ण रस आपला खराब होतो. त्यामुळं आंबा असा आपण कट करून बघितला तर खराब आंबा लगेच लक्षात येतो. आता पूर्ण साल काढलेला आंबा आपण पहिल्यांदा इथं गाळणीवरती अशा पद्धतीनं दाबून फिरवून घ्यायचा आहे. आंब्याच्या गराच्या गाठी अशा वरतीच मोडल्या जातात आणि आपल्याला गाळलेला असा रस मिळतो. आता सालासकट कट केलेल्या आंब्याची फोड इथं गाळणीवर अशा पद्धतीनं प्रेस करून इथं आपल्याला आंब्याचा पल्प मिळतोय. असा शेवटपर्यंत आपल्याला सालीतला व्यवस्थित असा गर मिळतो. आता आंब्याच्या साईडच्या छोट्या फोडींचा पण मी अशा पद्धतीनंच पल्प काढून घेतला आहे. आंब्याची कोय अशी शेवटपर्यंत घासून आपल्याला त्याचा व्यवस्थित सगळा असा पल्प मिळतो. आता गाळणीला खालच्या बाजूने लागलेला गर अशा पद्धतीनं बोटानं इथं मी असा काढून घेतला आहे. आंब्याच्या गरातल्या असलेल्या रेषा सगळ्या अशा गाळणीवरती राहतात. आता आपल्या या राहिलेल्या आंब्याच्या साली झाडाला खत म्हणून आपण घालू शकतो. वेलची आणि साखर एकत्र करून केलेली पूड पाव चमचा मी इथे घेतली आहे. पिठी साखर मी इथं 3 मोठे चमचे भरून घेतली आहे. इथं घेतलेले आंबे भरपूर गोड आहेत, त्यामुळे मी इथं 3 मोठे चमचे भरून पिठी साखर वापरली आहे. जर अख्खी साखर घातली तर आपल्याला ती साखर विरघळायला वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही इथं पिठी साखरच वापरा.
जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल आणि एखादा आंबा जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आंब्याचा रस आपला इथं मस्त घट्ट तयार झाला आहे. तुम्ही इथं बघताय चमच्याला असं आंब्याच्या रसाचं कोटिंग दिसतंय. आता आपला आंब्याचा रस इथं तयार झाला आहे. आता मी त्यावर झाकण ठेवून अर्धा तास मी इथं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपला हा रस मस्त थंड झाला आहे आणि यातली साखरसुद्धा पूर्ण अशी एकजीव झाली आहे. आपल्या आंब्याच्या रसाला किती मस्त रंग आला आहे बघा आणि तो मिक्सरमध्ये काढलेला नाही तरी किती मस्त असा एकजीव झाला आहे. सजावटीसाठी मी थोडंसं केशर घेतलं आहे. तुमच्याकडचे लाईट गेलेले असो किंवा मिक्सर बंद असो, तुम्ही हा आंब्याचा रस अगदी सहज करू शकता. आणि आपला हा रस किती मस्त घट्ट झाला आहे तुम्हीच बघा. गोडाच्या कुठल्याही पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यानंतर त्याची गोडी अजून वाढते. आपल्या आंब्याच्या रसामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव अजून चांगली लागते. आंब्याच्या रसात थोडंसं जायफळ घातलं की तो बाधत नाही. आज आपण तयार केलेल्या या आंब्याच्या रसात मी इथं फक्त वेलची पूड आणि चिमूटभर मीठ वापरलं आहे आणि सजावटीसाठी थोड्याशा केशराच्या काड्या वापरल्यात, त्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आंब्याच्या रसाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. आणि या अक्षयतृतीयेला तुम्ही अशा पद्धतीनं हा आमरस नक्की बनवा. Thanks for watching.